नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. प्राचीन ग्रंथातील दुर्मिळ राजयोग या शृंखलेमध्ये आज आपण असाच एक राजयोग, चतुर्मुख राजयोग याची माहिती घेणार आहोत. हा राजयोग ज्योतिष रत्नाकर ग्रंथामध्ये अध्याय सव्वीसमध्ये व व श्री नवाथे यांच्या शतमंजरी राजयोग या ग्रंथामध्ये हा राजयोग पाहावयास मिळतो, चतुर्मुख राजयोग. या राजयोगाचे विवेचन या ग्रंथामध्ये अशा प्रकारे पाहावयास मिळते की ज्यावेळी जन्मलग्न कुंडलीमध्ये नवम स्थानाचा स्वामी अर्थात नवमेश, जन्मलग्न कुंडलीचा नवम स्थानाचा स्वामी ज्यावेळी जन्मलग्न कुंडलीमध्ये गुरुग्रहाच्या केंद्रात असतो, अर्थात गुरुपासून नवमेश हा ग्रह नवम स्थानाचा स्वामी गुरुपासून केंद्रात असतो लग्न कुंडलीमध्ये, व जन्मकुंडलीचा एकादशेश अर्थात लाभेश अकराव्या स्थानाचा स्वामी जो कोणी असेल तो शुक्र या ग्रहापासून जन्मलग्न कुंडलीमध्ये केंद्रात असतो व जन्मलग्न कुंडलीमध्ये लग्नेश लग्नस्थानाचा स्वामी व दशमेश दशमस्थानाचा स्वामी हे जन्मलग्न कुंडलीमध्ये केंद्रात असतात. अशा वेळी हा योग घडतो, चतुर्मुख राजयोग. हा योग होण्यास कठीण आहे, त्यामुळे या योगाचे महत्त्वही जास्त आहे. अर्थात या योगावर जन्मणारा जातक विद्वान होतो, तसेच दानी होतो, सत्कर्मी होतो, त्याला राजसत्ता प्राप्त होते, अर्थात ऐश्वर्य प्राप्त होते त्याला, राजसत्ता प्राप्त होते त्याला. अर्थात तो ज्ञानी असल्यामुळे विद्वान वर्गाकडून त्याचे पूजन केले जाते, अर्थात त्याच्याकडे चांगले वक्तृत्व असते, तो धनवान होतो. हा चतुर्मुख राजयोग असणारा जातक वेगवेगळ्या विद्या जाणतो, अर्थात वेगवेगळी वेगवेगळ्या विद्या त्याला येतात. त्याचप्रमाणे भोजनादी सुख त्याला मिळते, त्याचप्रमाणे तो सुखी होतो, सत्कर्मी होतो, दानी होतो, अर्थात भूमिदान त्याच्या हातून घडते. अशा प्रकारे या ग्रंथामध्ये या राजयोगाचे फळ आपणास पाहावयास मिळते. हा राजयोग भारताचे मंत्री नितीन गडकरी यांच्या कुंडलीमध्ये पाहावयास मिळतो. नितीन गडकरी यांची जन्मतारीख आहे दिनांक सत्तावीस मे एकोणीसशे सत्तावन्न. जन्मवेळ पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटे आहे व जन्मठिकाण नागपूर आहे. नितीन गडकरी यांचे जन्मलग्न वृषभ लग्न आहे. अर्थात या योगानुसार नवम स्थानात स्वामी अर्थात त्यांचे वृषभ लग्न असल्यामुळे नवम स्थानात स्वामी नवमेश त्यांचा शनी होतो. या योगानुसार नवम स्थानाच्या स्वामीपासून शनीपासून गुरु हा ग्रह त्यांच्या केंद्रात आहे, अर्थात गुरुग्रह लग्नकुंडलीच्या चतुर्थात आहे व नवमेश शनीपासून नवमेश शनी हा त्यांचा सप्तमात आहे व त्याच्यापासून गुरु हा ग्रह केंद्रात आहे व एकादशेश एकादशेश त्यांचा अकराव्या स्थानात स्वामी, अकराव्या स्थानामध्ये त्यांची मीन ही राशी येते. त्या मीन राशी स्वामी गुरु म्हणजेच एकादशेश गुरु पासून एकादशेश गुरु त्यांचा चतुर्थ स्थानात आहे व एकादशेश गुरुपासून शुक्र हा ग्रह त्यांच्या केंद्रात आहे, अर्थात शुक्र हा ग्रह गुरुपासून दशम स्थानात आहे, म्हणजेच गुरुपासून एकादशेश गुरुपासून शुक्र ग्रह केंद्रात आहे व लग्न कुंडलीमध्ये लग्नेश म्हणजे शुक्र व दशमेश म्हणजे शनी, लग्न कुंडलीमध्ये लग्नेश व दशमेश केंद्रात आहेत, अर्थात शुक्र व शनी हे दोन्ही ग्रह केंद्रात आहेत. परत एकदा पहा, नवमेशापासून म्हणजे शनीपासून गुरु हा ग्रह केंद्रात आहे, तसेच एकादशेशापासून एकादशेश गुरु आहे त्यापासून शुक्र हा ग्रह केंद्रात आहे व लग्न कुंडलीमध्ये लग्नेश व दशमेश अर्थात शुक्र व शनी हे दोन्ही ग्रह केंद्रात असल्यामुळे हा चतुर्मुख राजयोग त्यांच्या कुंडलीमध्ये नितीन गडकरी यांच्या कुंडलीमध्ये पाहावयास मिळतो. अशाच प्रकारचे आणखीही काही राजयोग आपण कुंडलीच्या उदाहरणाद्वारे समजून घेणार आहोत, अभ्यासणार आहोत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.